नमस्कार, अन्न हे पुर्णब्रम्ह या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत हिरव्या ओल्या मुगाची आमटी. सध्या सीझन आहे त्यामुळे ओल्या मुगाच्या शेंगा भेटतात, तर त्याचे आपण मधले दाणे काढून घेऊन त्याची आज आमटी करणार आहोत. तर यासाठी मी कढई गॅसवरती गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये सात ते आठ मिरच्या मी तिखट असलेल्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कारण ही आमटी झणझणीतच छान लागते. ह्या मिरच्या आपल्याला डॉट पडेपर्यंत आपल्याला छान असा भाजून घ्यायच्या आहेत. आपल्याला गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे, मीडियम गॅसवरतीच आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये आपल्याला सात ते आठ लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत, त्यासुद्धा थोड्याशा आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. आता आपल्या मिरच्या आणि आपलं लसूण व्यवस्थित असं भाजून झालेलं आहे, ते आपल्याला आता एका डिशमध्ये काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी हे सोलून घेतलेले मुगाचे दाणे आहेत ते यामध्ये टाकून घेते. ही सुद्धा आपल्याला बारीक गॅसवरती आपल्याला भाजून घ्यायचं आहे. यालासुद्धा एक व्यवस्थित असे डॉट पडायला लागले ना तर आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. यामध्ये सुद्धा आपल्याला थोडंसं तेल टाकून भाजून घ्यायचं आहे. ही आमटी तुम्ही भाताबरोबर खाऊ शकता किंवा भाकरीबरोबर चुरून खाऊ शकता किंवा चपातीबरोबर खाऊ शकता. खूपच पौष्टिक अशी एकदम मस्त अशी ही आमटी आहे. हे दाणे भाजायला आपल्याला तीन ते चार मिनिट लागतात. आता आपले दाणे भाजून झालेले आहेत, तर याला आता आपण जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. आता आपल्याला यामध्ये खलबत्त्यामध्ये भाजून घेतलेली मिरची वाटून घ्यायची आहे. यासाठी तुम्ही पाहू शकता मी भाजलेल्या मिरच्या आणि लसूण घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आणि जिरे घेतलेले आहेत. आता हे आपल्याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे खलबत्त्यामध्ये. तुमच्याकडे जर खलबत्ता नसेल तर तुम्ही मिक्सरला पण हे वाटू शकता, पण माझ्याकडे खलबत्ता होता म्हणलं आणि आमटी थोडीशी आणखीन याच्यामध्ये वाटल्यावरती चवदार होते म्हणून मी खलबत्त्यामध्ये वाटून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार वाटून घेऊ शकता. तुम्ही पाहू शकता आपली मिरची वाटून झालेली आहे, ती एका डिशमध्ये काढून घेतली आहे मी. आता आपल्याला हे मुगाचे दाणे यामध्ये टाकून वाटून घ्यायचे आहेत. हे आपल्याला जास्त बारीक असं पेस्टमध्ये वाटायचं नाही आहे, तर ओबडधोबड वाटून घ्यायचं आहे. जेव्हा तुम्ही मिक्सरला वाटता तेव्हासुद्धा तुम्हाला हे ओबडधोबडच असं वाटून घ्यायचे आहेत. म्हणजे ते आपल्या आमटीमध्ये थोडेसे दाताखाली आले की खूपच छान चव लागते, म्हणून आपल्याला तशा पद्धतीनं वाटून घ्यायचं आहे.
आता हे आपले ओले मूग वाटून झालेले आहेत. तर आता मी एका डिशमध्ये ते काढून घेते. आपल्याला हे आता काढून घ्यायचे आहेत आणि मग आता फोडणी करून घ्यायची आहे आमटीची. ही मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये मी एक पळी तेल घेतलेलं आहे. आपलं तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी व्यवस्थित तडतडल्यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा जिरं टाकून घेतलेलं आहे. जिरं व्यवस्थित फुलल्यानंतर आपल्याला यामध्ये अर्धा चमचा छोट्या चमच्याने हिंग टाकून घ्यायचे आहे. आणि यासाठी मी एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो आपल्याला यामध्ये टाकून परतून घ्यायचा आहे. आपला कांदा व्यवस्थित परतल्यानंतर यामध्ये आपल्याला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. हा मी एक लहान टोमॅटो घेतलेला आहे. आपल्याला टोमॅटो थोडासा गाळ होऊ द्यायचा आहे, तोपर्यंत आपल्याला टोमॅटो परतून घ्यायचा आहे. आपला टोमॅटो व्यवस्थित परतल्यानंतर यामध्ये आपल्याला हिरव्या मिरचीचा ठेचा टाकून घ्यायचा आहे आणि ठेचा टाकल्यानंतर आपल्याला थोडंसं एखाद मिनिट आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये छोट्या चमच्याने मी एक चमचा हळद टाकून घेते आणि एक मोठ्या चमच्याने एक चमचा धने पावडर टाकून घेते. आता हे दोन्ही पण आपल्याला एखाद मिनिट थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण वाटून घेतलेले मूग ते टाकून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित असं परतायचं आहे. आपण गॅसची फ्लेम ही मीडियम टू लो ठेवलेली आहे. आता मू वाटलेल्या मुगाचं वाटण टाकल्यानंतर आपल्याला एखाद दोन मिनिट आपल्याला असं परतून घ्यायचं आहे. आता मूग परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. यासाठी आपल्याला गरमच पाण्याचा वापर करायचा आहे, थंड पाणी अजिबात टाकायचं नाही आहे, जेणेकरून थंड पाणी टाकल्यानंतर आमटीला चव नाही व्यवस्थित येणार आणि आमटी एकदम थंडगार अशी लागेल तुम्हाला. त्यामुळं आपल्याला यामध्ये गरमच पाणी टाकून घ्यायचं आहे. आमटी तुम्हाला जास्त पातळ हवी आहे का थोडी दाटसर हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये तुम्ही पाणी टाकू शकता. मला मीडियम अशी हवी आहे, त्यामुळे मी बऱ्यापैकी पाणी टाकलेलं आहे. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. आपण मिरचीमध्ये सुद्धा वाटताना मीठ टाकून वाटलेलं होतं, त्या अंदाजानेच तुम्ही आता यामध्ये मीठ टाकायचं आहे. आता आपल्याला हाय फ्लेमवरती ही आमटी दोन ते तीन मिनिट उकळून घ्यायची आहे.
आणि मीडियम गॅसवरती आपल्याला परत दोन तीन मिनिट ही आमटी उकळून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपल्या आमटीची कन्सिस्टन्सी आलेली आहे. जास्त पातळ नाही किंवा जास्त अशी दाटसर नाही. आणि हिरव्या मिरचीतली ही आमटी एकदम चवीला झणझणीत भन्नाट अशी लागते. तुम्ही एकदा नक्कीच करून पहा, खूपच छान लागते ही आमटी. आता ही आपली व्यवस्थित आमटी शिजलेली आहे. आता यामध्ये मी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेते. आता ही आमटी आपली आता तयार झालेली आहे खाण्यासाठी. तर वेळात वेळ काढून माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.